नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की काव्या घर सोडून निघून आलेली असते. तिचे बॅग भरून ती माहेरी आलेली असते. काव्या घरी आले हे पाहून आईला आनंद झाले असतो. काव्या आल्याबरोबर आईला घट्ट मिठी मारते. त्यानंतर तिची आई म्हणते की अगं तू एकटीच आली, नंदिनीला देखील तू आणायचं होतं ना, माहेरी खूप दिवस झालं तू आलीच नाही. काव्या म्हणते आता आले ना. तिची आई म्हणते हो अगं, पण अशी अचानक कशी आली तू, घरी कोणाला सांगून आलीस की? त्यानंतर काव्या म्हणते नाही, मी घरी कोणाला सांगितलेलं नाही आहे. त्यानंतर तिची आई तिला म्हणते अगं मानिनींना तरी तू सांगायचं ना, त्या किती काळजी घेतात तुझे, ॲटलिस्ट मी चालले आहे एवढं तरी म्हणायचं. काव्या म्हणते पार्थला सांगितलं आहे आणि ते बघून घेतील, आणि माझ्या घरी यायला कशाला हवं आहे कोणाला सांगायला, मी कधीही येईन, हे माझं घर आहे ना, कशाला कोणाच्या परमिशनची मला गरज आहे. त्यावरती तिची आई म्हणते की अरे बाळा तसं नसतं, ॲटलिस्ट तू त्यांना सांगून आले म्हणजे बरं वाटलं असतं, असं ती तिची आई तिला म्हणू लागते.